कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते जयंतभाई पाटील, रयत शिक्षण संस्थेचे chairman Shri Chandrakant Dalvi, vice chairman advocate Bhagirath Shinde, महाराष्ट्राच्या विधानसभेचे सन्माननीय सदस्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख, संस्थेचे संघटक अनिल पाटील, विधान परिषदेचे सुभाष दत्तात्रय सावंत आणि ज्यांनी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला ते आपल्या सगळ्यांचे सहकारी बाळाराम पाटील, व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, मध्यंतरी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथे येऊन गेलो होतो. रयत शिक्षण संस्था ही देशाची एक अत्यंत महत्त्वाची आणि सामान्य कुटुंबातल्या मुलांच्या शिक्षणाची गरज भागवण्याच्यासाठी काम करणारी संस्था आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपलं उभं आयुष्य या ज्ञानदानाच्या कामासाठी दिलं. लहानशा एका शाळेतून त्यांनी सुरुवात केली आणि आज हा कर्मवीरांचा वटवृक्ष अनेक जिल्ह्यात होतो. त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, अहमदनगर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, बीड आहे. आज जवळजवळ सातशे पस्तीस त्याच्या आसपास शाखा असणारी महाराष्ट्रातली एकमेव संस्था कोणती हा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर रयत शिक्षण संस्था असंच त्या ठिकाणी देते. चार लाखाच्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि वैशिष्ट्य हे आहे की सगळे विद्यार्थी कष्टकरी कुटुंबातनं आलेले, मध्यम वर्गातनं आलेले, शेतकऱ्यांच्या कुटुंबातले आणि या सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम रयतच्या वतीने चालू आहे.
आज दत्तूशेठ पाटील यांनी एकेकाळी रयत शिक्षण संस्थेचं उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आज ते आपल्यामध्ये आहेच नाही, पण त्यांचं काम हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात. आणि त्यामुळे साहजिकच एक इच्छा होती की रायगड जिल्ह्यामध्ये रयतेचा झेंडा हा पोहोचवण्याच्यासाठी ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये डी व्ही पाटलांचा उल्लेख करावा लागेल, त्याच्यामध्ये दत्तूशेठचा उल्लेख करावा लागेल. आणि आनंद आहे की आज हेच काम बाळाराम पाटील पुढे घेऊन चाललेले आहे. आणि त्यामुळेच याही जिल्ह्यामध्ये रयतेचा विस्तार झालेला आहे. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल होत आहेत. मगाशी बोलत असताना नवीननी सांगितलं, एक काळ असा होता की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण द्यायला, नंतरच्या काळामध्ये गुणवत्तेची चर्चा होऊ लागली आणि ती गुणवत्ता वाढवण्याची आवश्यकता आहे, हा दृष्टिकोन संस्थेनं स्वीकारला. नंतरच्या काळामध्ये जर संगणकाच्या क्षेत्रामध्ये गेलं, समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं, शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली. शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशिक्षित ही प्रतवारी आज नव्या पिढीत दिसायला लागली. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्या संबंधीचं शिक्षण महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये द्यायचा बंदोबस्त केला. आज सगळ्या जगात एक नवीन विचार पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे कृत्रिम ज्ञानसंपदा. आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं ए आयची आवश्यकता नाही. Artificial intelligence या विषयाच्या माध्यमातून शेती असेल, उद्योग असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामध्ये आणि याचा विचार संस्थेच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केला. आणि आत्ताच दळवींनी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या शाखांच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे आत्मविश्वासानं तयार झाली एक नवीन पिढी ही आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टिकोन शिकला. मी या ठिकाणी अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. कुलाबा जिल्हा, त्याला आज आपण रायगड म्हणतो, हा महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणारा कर्तृत्ववान नेत्यांचा हा जिल्हा. अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत. असे भाऊसाहेब राऊत असतील, नारायण लागू पाटील असतील, नंतरच्या काळामध्ये जे लोक पुढं आले त्याच्यामध्ये जी व्ही पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि आज हेच काम पुढं न्यायचं कित्ता श्री जयंत पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि त्यांना साथ बाळाराम पाटलांची मनापासूनची होते आणि त्याचा परिणाम हा जिल्ह्याचा चेहरा हा बदलतो आहे. कारखानदारी येते, शेतीमध्ये बदल होतो आहे, नवीन नवीन नोकरीची दालनं होतात, मोठे मोठे प्रकल्प आज या ठिकाणी येत आहेत. देशातला सगळ्यात मोठा विमानतळ या जिल्ह्यामध्ये येतो आहे. देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर जे एन सी टी तेही याच जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये एक अत्यंत मोलाची कामगिरी आज कोणत्या जिल्ह्यात होते हा जर प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं लागतं आणि त्या दृष्टीनं या कामाला फार मोठ्या प्रकारची मदत दत्तूशेठ आणि त्यांच्या नंतरच्या काळातल्या सगळ्या सहकार्यांनी केलं.
जिथं लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, कष्ट करणे, हे सूत्र दत्तूशेठ आणि त्यांच्या सरकारांनी आयुष्यभर जपलं. आणि जिथे अन्याय असेल त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही करायलासुद्धा कधी मागं पुढं त्यांनी पाहिलं नाही. मला आठवतं की सिडकोचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं, जमीन घ्यावी लागली, शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका डी व्ही पाटील असतील, दत्तूशेठ असतील, त्यांच्या सरकारने घेतली. आणि मला आठवतं की त्यावेळेला जासाईच्या जवळपास गोळीबार झाला, काही लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जासाईला त्या ठिकाणी गेलो होतो, सगळ्या लोकांशी सुसंवाद केला आणि सुदैवाने त्यानंतर फार थोड्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे आलं आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः डी व्ही आणि दत्तूशेठ यांच्याशी सुसंवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊच देऊ, पण विकसित जमिनीपैकी साडेबारा टक्के जमीन ही त्या ठिकाणी देऊ आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकलो. पण त्याच्या पाठीमागचं मुख्य पण प्रेरणा कोणाची होती? ती दत्तूशेठची होती, ती त्यांच्या सहकाऱ्यांची होती, ती डी व्ही पाटलांची होती, ती प्रभाकर पाटलांची होती आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने ते घडू शकलं. आज नवी मुंबई उभी राहिली, पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये ज्यांच्या जमिनी होत्या, ज्यांची भाताची शेतं होती, त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला आहे हे चित्र बघायला मिळतं. आणि म्हणून असा दृष्टिकोन ठेवला दत्तूशेठ यांचं स्मरण कायमचं करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचा पुतळा हा उभा केला. जे सांगितलं आधीच्या वक्त्यांनी ही गोष्ट खरी आहे की त्यांचा पुतळा बघितल्यानंतर साक्षात दत्तूशेठ आपल्या पुढं उभे आहेत असं वाटतं आणि त्यांच्याबरोबर दोन बालकं आहेत, विद्यार्थी आहेत. याचा अर्थ स्पष्ट होतो की ज्ञानदानाच्या संदर्भात कर्मवीरांनी जे काम केलं ते पुढे घेऊन जाण्याच्यासाठी दत्तूशेठ आधी आपल्यामध्ये आहेत याचं दर्शन या पुतळ्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून या पुतळ्याचं अनावरण करत मला स्वतः मनापासून आनंद होतो. मी एवढंच सांगू इच्छितो की हे हा पुतळा जे कष्ट दत्तूशेठनी केले त्याची नोंद या सगळ्यामार्फत आपण. पण मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काम, याच कामाची परंपरा आज बाळाराम पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली. रयत शिक्षण संस्थेचं ह्या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज बाळाराम पाटलांनी करावं अशी संस्थेतल्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्या सोपवली आणि ते अत्यंत बारकाईनं या कामामध्ये लक्ष घालतात याचा मला आनंद आहे. बाळाराम पाटलांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल की बाळाराम पाटील तुमची आणि माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण की आपण दोघंही आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधीतरी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकलेलो. तुम्ही इथे शिकलात, मी प्रवरानगरला शिकलो, मी बारामतीच्या शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रयतेच्या संस्था होत्या. आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेनं, ज्या नेतृत्वानं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड चमत्कार केला, आपलं उभं आयुष्य सामान्यांच्या शिक्षणात ज्यांनी दिलं ते सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की बाळाराम पाटील त्या श्रद्धेने, त्याच भावनेने आज या ठिकाणी काम करत आहेत. माझी खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये अधिक शिक्षणाचा विस्तार होण्याची जी काही गरज असेल तर ती रयत निश्चित पुरी करेल आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा बाळाराम पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा असेल असंच या ठिकाणी सांगतो. या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
धन्यवाद आदरणीय पवार साहेब. आपण या सभेला संबोधित करून आपण या कार्यक्रम.